नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त कुरकुरीत जाळीदार आणि पोटभरीचा असा तांदळाच्या पिठाचा नाश्ता कसा बनवायचा हे पाहणार आहोत. अजिबात सोडा, इनो, दही न वापरता फक्त 10 मिनिटात झटपट असा हा नाश्ता तयार होतो. सोबतच आपण चटपटी चटणीसुद्धा पाहणार आहोत. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल किंवा चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी इथे आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ लागणार आहे. तांदळाचं जे पीठ आहे ते शक्यतो बारीकच घ्यायचं, अजिबात जाडसर किंवा दरदरं पीठ नाही घ्यायचं, नाहीतर आपला जो नाश्ता आहे तो अजिबात व्यवस्थित जमणार नाही. तर हे आता एका खोलगट भांड्यामध्ये किंवा मिक्सिंग बाउलमध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, अगदी चिमूटभर हिंग घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, त्यासोबतच इथे मी 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक अशा चिरून घेतल्या, ते देखील घालूया. मिरची अशी चिरून घालायची म्हणजे लहान मुलांना जर देणार असाल तर त्यामधली मिरची काढून देता येईल. अगदी छोटासा कांदा बारीक चिरलेला, एक छोटंसं गाजर इथे मी बारीक असं किसून घेतले ते देखील घालू. त्यासोबतच 3 ते 4 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक चिरलेली, कढीपत्ता असा चिरून घालायचा म्हणजे न खाणारे सुद्धा त्यांना कळणार नाही की यामध्ये कढीपत्ता आहे, त्यामुळे अशा पद्धतीने तो आपल्या पोटामध्ये सुद्धा जाईल. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला एकदा व्यवस्थित पाणी न घालताच असंच मिक्स करून घ्यायचं आहे. तर या प्रमाणामध्ये आपल्याला 2 जणांसाठी हा नाश्ता पुरेसा होतो. जर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर आणखीन इथे तुम्ही हे प्रमाण वाढवू शकता. तर आता ज्या वाटीने आपण तांदळाचं पीठ घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी सुरुवातीला पाणी घालायचं आहे. तर एकदम जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडंसं लागेल तसंच आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर आता यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तर यामध्ये ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा घालू शकता, पालेभाज्या घालू शकता, उदाहरणार्थ मेथी असो, पालक असो, त्यामुळे हा नाश्ता अजूनच पौष्टिक होईल. तर आणखीन 1 वाटी यामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आज आपण हा तांदळाच्या पिठाचा नाश्ता बनवणार आहोत. अगदी झटपट होतो, कोणतंही जास्तीचं साहित्य न वापरता, दही, सोडा, इनो असं काहीही न वापरता. तर इथे बघा हे जे बॅटर आहे मी तयार करून घेतले. तर एक 5 मिनटं आपण हे असंच भिजत ठेवूया, तोपर्यंत आपण चटपटीत चटणी तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपल्याला पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत. त्याचबरोबर सारख्याच वाटीने पाव वाटी भाजलेले शेंगदाणे. तर शेंगदाण्याऐवजी तुम्ही इथे डाळवंसुद्धा वापरू शकता किंवा फक्त शेंगदाण्याची किंवा फक्त खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवू शकता. 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे 3 ते 4 कढीपत्त्याची पानं आणि थोडीशी कोथिंबीर घालू. त्याचबरोबर अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर या चटणीला छान असा चटपटीतपणा येण्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून ताजं दही घालते. दह्याऐवजी तुम्ही इथे लिंबाचा रस घालू शकता किंवा चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. तर ही जी चटणी आहे ती थोडीशी आपल्याला पातळसर हवे, यासाठी इथे मी एक 3 ते 4 चमचे पाणी घालते. तर आता ही जी चटणी आहे ते आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर इथे आपली ही चटपटी चटणी तयार झाले, परफेक्ट कन्सिस्टन्सी आले, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट देखील नाही. तर आता यावरती आपण एक तडका देऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये इथे मी 2 चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतले. यामध्ये पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, चिमूटभर हिंग घालायचं आहे. आणि आता ही जी कडकडीत फोडणी आहे ती या तयार करून घेतलेल्या चटणीवरती घालायची, म्हणजे चटणी जी आहे ती छान खमंग आणि चविष्ट लागते. तर हे एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपली ही नाश्त्यासोबत खाण्यासाठी चटपटी चटणी तयार झाले. तर ही चटणी तुम्ही डोसा, इडलीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर इकडे आपलं हे बॅटर देखील चांगलं एक 5 मिनटं भिजलेलं. तर हे थोडंसं मला अजून घट्टसर वाटते, त्यामुळे मी यामध्ये आणखीन एक अर्धी वाटी इतकं पाणी घालते, म्हणजे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी येईल. तर हे जे बॅटर आहे ते थोडंसं पातळच असतं, म्हणजे अगदी व्यवस्थित हा नाश्ता तयार होतो. तर आता बघा, एकूण मी इथे 2.5 वाटी पाणी घातलेलं आहे, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आले. तर हे सतत आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जे तांदळाचं पीठ आहे ते खाली जाऊन बसणार नाही. तर आता लगेचच आपण याचा नाश्ता तयार करून घेऊया. त्यासाठी इकडे मी एक पॅनसुद्धा गरम करण्यासाठी ठेवला आहे. तर याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पॅन चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा, त्यानंतर गॅस अगदी मध्यम ठेवायचा. तर आता जे बॅटर तयार करून घेतलेलं ते परत एकदा चांगलं हलवून घ्यायचं आणि हे अशा पद्धतीने एखाद्या फुलपात्राने किंवा पळीने आपल्याला सोडायचं आहे. तर हे बॅटर घालताना नेहमी कडेने घालायचं आणि त्यानंतर शेवटी मध्ये घालायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित तयार होतो. तर बघा, अगदी लगेचच याला जाळी पडते, छान मस्त याला जाळी पडले गेले. तर हे वरून थोडंसं सुकलं की याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा पॅनपासून वेगळ्या होऊ लागल्या की आपण हे आता पलटून घेऊया आणि या बाजूने सुद्धा फक्त एक अर्धा मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आहे की नाही सोपा हा नाश्ता बनवायला. तुम्ही याला घावणं म्हणू शकता किंवा डोसा म्हणू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट हा नाश्ता आपला तयार होतो.
तर इथे तुम्ही बघू शकताय काय सुरेख रंग आलाय, छान अशी जाळी पडले आणि दिसायलाच काय मस्त कुरकुरीत दिसतोय की नाही. तर अजिबात सोडा इनो न वापरता आज आपण हा नाश्ता तयार केलेला आहे. चवीला म्हटलं तर ना खरंच खूप भारी लागतो. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण बाकीचं जे राहिलेलं बॅटर आहे त्याचा देखील अशा पद्धतीनेच नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपला मस्त कुरकुरीत जाळीदार असा तांदळाच्या पिठाचा नाश्ता तयार झालेला आहे. सोबत चटपटीत चटणीसुद्धा तयार आहे. तुम्हाला मी एक दाखवते देखील बघा, अगदी छान याला जाळी पडली गेले आणि वरून एकदम कुरकुरीत आहे बरं का. तुम्ही जर असं जास्तीत जास्त वेळ जरी ठेवले ना तर तो असाच कुरकुरीत राहणार आहे, अजिबात मऊ पडत नाही. त्यामुळे खायला देखील अगदी मजा येते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हा तांदळाच्या पिठाचा नाश्ता एकदा नक्की करून पहा, अगदी झटपट होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.